कराग्रे वसते लक्ष्मी, करमध्ये सरस्वती, करमूले तू गोविंद, प्रभाते करदर्शनम. जर आपल्याकडे ज्ञान आणि धन असेल तर आपण सत्कर्म करू शकतो. लक्ष्मी हाताच्या अग्रभागी, श्री सरस्वती मध्यभागी आणि गोविंद हाताच्या मुळामध्ये वास करतात. त्यामुळे सकाळी उठल्यावर आधी हात पहा, नंतर धरती मातेला प्रणाम करून मग उठा. आता मी खिडकी उघडते, कारण सकाळी उठल्या उठल्या मी खिडकी उघडते आणि खिडकी उघडल्यानंतर माझ्या समोरच तुळस आहे आणि केळीचं झाड पण आहे आणि सूर्यदेवाला मी सकाळी उठल्यानंतर नमस्कार करते. झाडू मारायच्या आधी हातपाय स्वच्छ धुवून घेते, नंतर किचनमध्ये जाते.
गुड मॉर्निंग सर्वांना. तर आताचे वाजले आहेत 5:30. तर आज आहे स्वामींचा प्रगटी. तर म्हटलं चला आज मार्केटमध्ये पण जायचं आहे फुलं आणायला. तर बघू शकता 5:30 वाजले. 4 वाजताच उठायचं होतं, पण रात्री थोडा उशीर झाला झोपायला, त्याच्यामुळे सकाळी जाग पण नाही आला. पण चला आता
सर्वात आधी सर्व घर स्वच्छ झाडून घेते, कारण झाडू मारल्यानंतर बाकीचे कामं करायला आपल्याला जमतात. झाडू मारल्याशिवाय बाकीचे कामं पण करता येत नाही. आणि सकाळी सकाळी झाडू मारायचं, कारण झाडू कसं मारायचं, सकाळी उठल्यानंतर आधी किचन घ्यायचं, बेडरूम घ्यायचं, नंतर मग हॉलमधून सरळ बाहेर काढायचं आणि बाहेर जेव्हा आपण कचरा काढतो दरवाजाच्या त्यावेळेस बोलायचं की माझ्या घरातील जी दारिद्रता आहे, दुःख आहे, संकट आहेत ते सर्व घरातून बाहेर जाऊ दे. जेव्हा आपण झाडू मारतो तेव्हा आपण हे शब्द बोलायचे. झाडू जेव्हा कचरा आपण बाहेर टाकतो तेव्हा जी नकारात्मक ऊर्जा आहे, सकाळी घर झाडल्यानंतर हेच बोलायचं की घरातील सर्व दुःख, दारिद्र्य, गरिबी सर्व काही कचरा जेव्हा बाहेर टाकतात त्यावेळेस तुम्ही हे सर्व बोलायचं. आणि आपल्या घरात अशाने काय होतं, सकारात्मक ऊर्जा राहते आणि जे पण नकारात्मक ऊर्जा आहे ते दूर होते. तर अजून काही दिवस निघाला नाही आहे, सर्वकडे अंधारच अंधार आहे. आता माझी आंघोळ करून झाली आहे, तर सर्वात आधी गरम पाणी करते प्यायला, कारण सकाळी उठल्या उठल्या एक ग्लास मला गरम पाणी लागतं आणि गरम पाणी पिल्यानंतर मग थोडासा चहा पिते आणि नंतर मग बाकीचे कामं करते. तर आता जेवण बनवायला घेते, कारण मुलांना डबे पाहिजेत, त्यांना काही आज सुट्टी नाही आहे. तर आधी जेवण बनवते आणि मग नंतर बाकीच्या कामाला सुरुवात करते, कारण जेवण बनवल्यानंतर मग टेन्शन नाही राहत. मुलं कामाला गेल्यानंतर डबे घेऊन जातात, मग आपली पूजा कशी दिवसभर आरामात पूजा केली जाते, नाहीतर मग घाई होतं आणि मार्केटमध्ये पण जायचं आहे. तर म्हटलं लवकरच उठते, पण काही तरी 5:30 वाजलेच मला उठायला, उशीरच झाला थोडासा. तर आता चहा पिऊन घेते, चहा पिल्यानंतर मग बाकीचे कामं करते. मार्केटमध्ये गेलेली 8:30 वाजता गेलेली मार्केटमधून सामान आणलं. तसं तर मी एक महिना झाले सगळी तयारी करत आहे स्वामी समर्थ प्रगट दिनाची. कपडे, दिवे सर्व हे मी आधीच आणून ठेवलेलं, पण आज मला मेन म्हणजे फुलं आणायची होते आणि मार्केटमध्ये खूप छान असे फुलं, वेगवेगळे फुलं भेटतात, तर त्याच्यासाठी मग मला सकाळी मार्केटमध्ये जावं लागलं फुलांच्या. आणि अशा प्रकारचे मी 3-4 कलरचे फुलं आणले, गुलाबाचे फुलं, साधी फुलं, झेंडूचे फुलं आणि खूप छान. आणि धोत्र्याचं फूल पण आणलं, आज सोमवार आहे तर. आणि कळसला पानं लागतात, गजरा आणला आणि आंब्याची पानंसुद्धा आणली मार्केटमध्ये. खूप छान असा हार आज मी आणलेला आहे आणि इकडे दुकानामध्ये भेटत नाही तसा हार, मार्केटमध्येच खूप छान असा हार मिळतं. आता म्हटलं चला हळदीचं लेपन पहिले करून घेऊया. सगळं बाहेरचं झाल्यानंतर रांगोळी वगैरे, हळदीचं लेपन, कुठलाही सण असो किंवा उपवास असो तर सर्वात आधी मी हळदीचं लेपन करते आणि छान अशी रांगोळी बाहेर काढते. तशी तर रांगोळी माझी रोज असतेच. उपवासाच्या दिवशी किंवा कुठला सण असला, अमावस्या असले तर मग असे हळदीचं लेपन मी करते, पौर्णिमेला करते, कारण पौर्णिमेला पण आपण सत्यनारायणची पूजा करत असतो. तर अशा प्रकारे माझं हळदीचं लेपन झालं आहे. तर मी असे आता फुलांचीच रांगोळी काढते आणि सुंदर अशी छानशी समोर, आणि नंतर मग बाकीची रांगोळी घेते काढायला. तर अशा प्रकारे मी फुलं असे बारीक करून घेतलेले आहेत, असे तोडून घेतलेत फुलं पिवळ्या कलरची, कारण खूप छान वाटतं असं पिवळ्या कलर टाकल्यानंतर आणि सकारात्मक ऊर्जा अशी वाटतं आपल्या घरामध्ये. आणि मी असंच हळदीचं लेपन दरवाजावरती म्हणजेच उंबरठ्यावरती का करावं, तर असाच माझा एक व्हिडिओ बनवलेला आहे, तर तो व्हिडिओ तुम्ही बघू शकता. कारण आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी आकर्षित व्हावी आपल्या घराकडे आणि नकारात्मक ऊर्जा दूर व्हावी, घरामध्ये सुखसमृद्धी शांती राहावी, पैसा टिकून राहावा, यासाठी आपण हळदीचं लेपन करतो. कारण नकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये प्रवेश करू नाही यासाठी हळदीचं लेपन केले जाते. आणि हे बघा, अशा प्रकारे मी छान अशी रांगोळी काढली. आणि जेव्हा पण असं आपली नजर दरवाजाकडे जाते तेव्हा एक प्रसन्न म्हणजे सकारात्मक ऊर्जा आपल्याला खेचते त्याच्याकडे. तर अशा प्रकारे खूप सुंदर असं हळदीचं लेपन झालं माझं तयार. रांगोळी आणलीच नाही, किती वेळा उठावं लागतं मला, सारखं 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 उठावं लागते, कारण एकसाथ सगळं घेऊन बसलं ना तरी काही ना काही विसरल्याच जाते. तर आता रांगोळी आणायची राहिली तर आता पटकन रांगोळी काढते, कारण खूप उशीर होते, तरी पण वाजले असणार 10 तरी वाजलेच असणार. तर अशा प्रकारे कुंकवाची स्वस्तिक काढते.
खूप छान वाटतं कुंकवाने स्वस्तिक काढल्यानंतर. स्वामी समर्थ महाराजांचा प्रगट दिन खूप म्हणजे या दिवसाचे सगळे भक्त आतुरतेने वाट बघत असतात. आणि स्वामी सेवा आपण तर नित्यनियमाने रोज स्वामी सेवा करत असतो, पण असा स्पेशल दिवस असला की आपण कसं आनंदाने तो दिवस खूप आनंदाने साजरा करत असतो. आणि बघा अशा प्रकारे मी खूप छान अशी कुंकवाने स्वस्तिक काढली. माझी रांगोळी काढून झाली, पण आता समोर थोडीशी रांगोळी काढायची बाकी आहे. तर म्हटलं चला आता समोर पण थोडीशी रांगोळी काढून घेऊया पटापट, आणि मग नंतर पूजा करायला पण आपल्याला खूप उशीर होणार आहे, कारण पूजा मांडायला पण खूप वेळ लागतो. आणि सगळं म्हणजे घरातली कामं एकटीला करायची म्हटलं म्हणजे सकाळी उठल्यापासून तर संध्याकाळपर्यंत खूप कामं असतात घरामध्ये, सगळ्यांना तर माहीतच आहे. हे बघा अशा प्रकारे माझं खूप छान असं मला आवडतं असं हे केलेलं. आणि हे बघा अशा प्रकारे मी आता टिपक्यांचीच रांगोळी काढते. अशा प्रकारे रांगोळी काढून झाली माझी. आता मी कलर भरायला घेते त्याच्यामध्ये. आता कलर पण हे बघा अशा प्रकारे कलर भरते आणि खूप छान वाटतात कलर भरल्यानंतर. आणि माझी रांगोळी खूप सुंदर असा दरवाजा मला वाटत होता. हळदीचं लेपन, दरवाजाजवळ ती रांगोळी, फुलांचं ते सुगंध आणि आपण दिवा लावतो. एखादा कितीही दमलेला माणूस आलेला किंवा रागात माणूस असला तर दरवाजाकडे जर नजर गेली तर त्याला कसं प्रसन्न वाटतं आणि जी सकारात्मक ऊर्जा आहे ती ऊर्जा त्याच्यामध्ये आकर्षित होते. अशा प्रकारे हे बघा खूप छान असं रांगोळी काढून झालेली आहे. आणि मी 3 दिवे लावलेत, एक इकडल्या कोपऱ्यामध्ये दोन्ही साईडला 2 दिवे लावले आणि एक रांगोळीवरती दिवा लावलेला आहे. तर अशा प्रकारे माझं आता दरवाजाजवळचं काम झालेलं आहे. शेगडीची पूजा ही अन्नपूर्णा मातेची पूजा आहे. ती आपल्याला कधीही अन्नधान्याची कमी भासू देत नाही. ती अग्नीची पूजा आहे, ज्यांच्या कृपेमुळे रुचकर जेवणाची चव आपल्याला मिळते. म्हणून शेगडी स्वच्छ पुसून हळद कुंकू व्हावे, छोटीशी स्वस्तिक कुंकवाने काढावी, त्याच्यावरती फूल अक्षदा अर्पण कराव्यात, दिवा ओवाळावा, धूप अगरबत्ती लावावी, अन्नपूर्णा स्तोत्र म्हणावे. आणि ते पाठ नसल्यास तुम्ही मोबाईलवर लावूनसुद्धा ऐकू शकता. तुम्ही जेवण बनवतानासुद्धा अन्नपूर्णा मातेचं स्तोत्र तुम्ही ऐकावं. अन्नपूर्णा स्तोत्र मोबाईलवर लावून ऐकल्याने खूप चांगला फरक पडतो. याने अन्नपूर्णा माताचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो. अन्नधान्याची कमतरता कधीही भासत नाही. तर आता माझी अशा प्रकारे शेगडीची पूजा करून झाली आहे.
स्वामी समर्थ महाराज हे महाराष्ट्रातील एक महान संत आणि गुरु होते, ज्यांच्यावर लाखो भक्तांची श्रद्धा आहे. अक्कलकोट निवासी वटवृक्ष श्री स्वामी समर्थ महाराजांना श्री दत्तात्रेयांचे चौथे अवतार मानले जाते. त्यामुळे अक्कलकोटमध्ये श्री स्वामी समर्थ दर्शनाला वेगळे महत्त्व आहे. यंदा 31 मार्च 2025 म्हणजे सोमवारी स्वामी समर्थ प्रगट दिन म्हणजे स्वामी समर्थ यांची जयंती महोत्सव साजरा केला जाणार आहे. यंदा श्री स्वामी समर्थ महाराजांचा 169वा प्रगट दिन सोहळा पार पडणार आहे. स्वामी समर्थ प्रगट दिन हा एक अत्यंत पवित्र आणि महत्त्वाचा दिवस आहे. स्वामी समर्थ महाराज यांची शिकवण आणि त्यांचा आशीर्वाद सर्व भक्तांसाठी एक प्रेरणा ठरते. त्यांचे वचन ऐकताच भक्तांना मानसिक शांती आणि आत्मविश्वास प्राप्त होतो. स्वामी महाराजांची कृपा जिथे असते तेथे संकटही दूर पडतात. स्वामी समर्थांच्या मंत्राचा जप केल्याने आयुष्यात सुख, समाधान आणि समृद्धीने आपले आयुष्य भरून जातं. फक्त स्वामींना आवडते मनापासून केलेली भक्ती, मनापासून केलेली सेवा. मग दिखावा स्वामींना अजिबात आवडत नाही. तुम्ही मनापासून श्री स्वामी समर्थ एकदा जरी बोलले तरीही स्वामी महाराज म्हणतात की गरिबाला केलेलं दान आणि सद्गुरूंचं मुखात असलेलं नाव हे कधीही वाया जात नाही. ते कुठल्या ना कुठल्या रूपामध्ये तुम्हाला परत मिळतं. म्हणून फक्त मनापासून श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करा. संकटकाळी मी तुमच्या पाठीशी सदैव उभा आहे, फक्त तुम्ही विश्वासाने मला आवाज द्या. असे स्वामी महाराज सदैव आपल्याला सांगतात की भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. एवढं जरी वाक्य आपल्याला दुःखाच्या वेळी आठवलं तरीही सर्व संकट आपलं पळून जाते. हा माझा विश्वास आहे. प्रत्येक भक्ताला वेगवेगळा अनुभव येत असतो. जशी तुम्ही सेवा करता त्याप्रमाणे तुम्हाला फळ मिळत असते. उधळा गुलाल वाजवारे नगारे, त्रैलोक्याचे स्वामी आज धर्तीवर आले. अनुसुयेचा तूच दत्त, सुमतीचा तूच श्रीपाद, अंबा भवानीचा तूच नरहरी, आम्हा कैवाऱ्याचा तूच स्वामी. अशक्य ही सारे करीतो शक्य एका क्षणात, भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे, असे सदा सांगे आम्हास स्वामी समर्थ. स्वामी समर्थ महाराज कधी आले, कुठून आले, ते कोण होते याबद्दल कोणालाच काहीच माहीत नाही. पण स्वामीसुत नावाचे त्यांचे एक अतिशय महान भक्त होऊन गेले. त्यांना स्वामी समर्थ आपला मुलगा मानायचे. त्यांच्या अनुभवावरून आपल्याला समजलेच की स्वामी कसे प्रगटले. तर स्वामींच्या प्रकटनाची हकीकत अशी आहे. शेकडो वर्षापूर्वी एक पंजाब प्रांतात हस्तिनापूरपासून 24 किलोमीटर अंतरावर चेलीखेडा नावाचं एक गाव होतं. त्या ठिकाणी विजयसिंग नावाचा एक लहान मुलगा आपला भाऊ आणि भावजईबरोबर राहायचा.
तो मुलगा असा होता की तो कोणाबरोबरही मिसळायचा. थोड्याशा अंतरावर असणाऱ्या साधारण पडक्या अशा जागेत एक खूप मोठा वटवृक्ष होता. त्यात एक छोटीशी दिवडी होती आणि त्यात एक छोटी गणपतीची मूर्ती होती. तर तो विजयसिंग खूप खिशात गोट्या भरून तिथे जायचा आणि त्या गणपतीबरोबर खेळायचा. पण तो मुलगा गणपतीला आपला मित्र म्हणून त्याचाही डाव स्वतःच खेळत होता. असं एक दिवस जात होते आणि त्या दिवशी परमात्म्याला आपला आविष्कार दाखवण्याची गरज वाटू लागली आणि त्याने विजयसिंगला कारण बनवून आपला आविष्कार दाखवला. तर तो दिवस होता चैत्रशुद्ध तृतीय आणि विजयसिंग रोजच्या आपल्या पद्धतीने याही दिवशी तेथे गेला गणपतीबरोबर. पण आज अचानक त्याच्या मनात आले की रोज आपणच खेळतोय आणि आज याने पण खेळायचे आणि ठरवलं. सर्व गोट्या त्या मूर्तीच्या समोर टाकल्या व ते बोलले, बाप्पा रोज मीच तुझा डाव खेळतोय, पण आज नाही, आज तूच खेळायचं. बस इतके त्याच्या तोंडातून शब्द बाहेर पडू लागलेत. त्याच्या तोंडातून एवढे शब्द निघताच धरणी कंपित होऊ लागली. सर्व ढग जमून अंधार होऊ लागला. वारे वेगाने वाहू लागले आणि कोणाला काहीच कळेना की काय होतंय. पण काय करणार, ती अद्भुत शक्ती आज प्रगटणार होती आणि तिच्याच आगमनाची ही सूचना होती. आणि ज्या ठिकाणी गणेश मूर्ती होती त्या ठिकाणी धरणी दुभंगून एक 8 वर्षाची अतिशय तेजस्वी एक बालमूर्ती प्रकटली आणि ते दुसरे तिसरे कोणीही नसून प्रत्यक्ष परब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराज. आणि तो विजयसिंग गोट्या खेळताना तेव्हा स्वामीकडून हरला आणि बालरूप स्वामींनी त्याला गोट्या उधार दिल्या आणि परत भेटण्याचे वचन देऊन स्वामी तिथून गुप्त झाले. तर अशा प्रकारे स्वामी महाराजांची प्रकट दिनाची कथा आहे. तर अशा प्रकारे माझी पूजा पण मांडायला मी सुरुवात केली आहे. हे बघा, स्वामींसाठी मी छान गजरा आणला, कपडे आणले होते स्वामींसाठी, पण कपडे कसे मापाचे लवकर मिळत नाहीत आणि कपडे बसलेत पण टोपी थोडी मोठी झालेली. मग माझ्याकडे दुसरी लाल कलरची टोपी होती, तीच टोपी मी स्वामी महाराजांना घातली आणि खूप छान आहे ती लाल कलरची टोपी पण खूप छान दिसते आणि ती कशी अशी फिटिंगमध्ये बसते लाल कलरची टोपी. आणि जे कपडे आणले त्याच्यावरची टोपी ना खूप मोठी झाली, मग ती सारखी सारखी निघते म्हणून मी हे घातले. आणि खूप छान असा हार मला आज मार्केटमध्ये भेटलेला, कारण मार्केटमध्ये खूप छान असे हार बनवलेले असतात. तर हा हार मला किती 120 रुपयाला मिळाला. गुलाबाचे फुलं आहेत, खूप छान वाटतं. आपल्या घरामध्ये, आपल्या देवघरामध्ये श्रीयंत्र असणे अनेक प्रकारचे फायदे मानले जातात. श्रीयंत्र असणे खूप चांगलं आहे. श्रीयंत्राची स्थापना केल्याने घरामध्ये सकारात्मक ऊर्जा निर्माण होते, समृद्धी येते, आर्थिक अडचणी कमी होतात आणि घरामध्ये सुखशांती नांदते असा विश्वास आहे. श्रीयंत्र घरात सकारात्मक ऊर्जा निर्माण करते, ज्यामुळे घरातले वातावरण आनंदी आणि प्रसन्न राहते.
श्रीयंत्राची पूजा केल्याने घरात धन समृद्धी येते, तसेच आर्थिक अडचणी कमी होण्यास मदत होते. श्रीयंत्र घरामध्ये सुखशांती आणि समृद्धी टिकवून ठेवण्यास मदत करते. ज्या घरात श्रीयंत्राची स्थापना केली जाते त्या व्यवसायात यश मिळण्याची शक्यता वाढते. हिंदू धर्मग्रंथानुसार त्या घरात श्रीयंत्राची स्थापना केली जाते त्या घरात अष्टलक्ष्मी वास करतात. श्रीयंत्र ज्या ठिकाणी ठेवले जाते तेथे वातावरण पवित्र आणि शुद्ध होते असंही समज आहे. श्रीयंत्रात 9 त्रिकोण, 45 देवता आणि मध्यभागी समाधीचा बिंदू दर्शविला आहे, जे शिवशक्तीचे संयुक्त रूप आहे. मंत्राप्रमाणे यंत्राची शक्ती त्यांच्या रेषा आणि बिंदूमध्ये असते असे मानले जाते. श्रीयंत्राला पंचामृत आणि गंगेच्या पाण्याचा अभिषेक केल्याने त्याची पूजा अधिक प्रभावी होते. मला पण श्रीयंत्राचा खूप छान असा अनुभव आलेला आहे. खरंच सकारात्मक ऊर्जा राहते आणि पैसासुद्धा टिकून राहतो. मी साचा आणलेला आणि हे बघा श्री स्वामी समर्थ असा साचा आणलेला आणि खूप छान अशी रांगोळी काढली आणि लायटिंग वगैरे मी सगळी आधीच लावलेली होती. ही सुंदर माझी पूजा झालेली आहे. स्वामींना गजरा वगैरे, फुलांचा हार आणि हे बघा श्रीयंत्राला कमलगठ्ठ्याची माळ मी घातलेली आहे आणि प्रसाद म्हणून बाजूला एक खडी साखर ठेवलेली आहे वाटीमध्ये, कारण माझं जेवण बनवायचं बाकी आहे अजून. तर हे बघा सुंदर अशी रांगोळी काढून झाली. तुम्हाला कशी पूजा वाटली नक्कीच मला कमेंट करून सांगा. आणि हे बघा अशा प्रकारे खडी साखर ठेवली, केळाचा प्रसाद ठेवला आणि हे मी दिवे आणलेले ते लावलेत. आणि हे बघा खूप छान असं खूप प्रसन्न वातावरण वाटतं. घरातली अशी पूजा असली ना घरात की सुंदर वातावरण वाटतं. असं वाटतं रोज आपण देवाची अशीच पूजा करायला पाहिजे, पण रोज जमत नाही ना करायला अशी पूजा. आणि हे बघा तर माझं जेवण बनवून झालेलं आहे. डाळ भात भाजी चपाती बनवली मी आणि कांदा भजी मी विकत आणलेले आणि मोतीचूरचे लाडू पण मी विकत आणलेले आहेत. आणि नैवेद्यासाठी म्हटलं घरी बनवणार होती, पण मला काही वेळच मिळाला नाही, मग त्याच्याच्यानं काही मी बनवले नाहीत. नाहीतर मी विचार केला होता की याचे बेसनाचे लाडू घरी बनवायचे म्हणून, पण मग काही झालं नाही. तर हे बघा अशा प्रकारे आता मी स्वामींना ताट वाढते आणि प्रसाद हे बघा असं ताट स्वामींना ठेवायचं. आणि पुरी बनवलेली आणि रवा बनवलेला, गोड रवा, आणि अशा प्रकारे स्वामींना मी ताट वाढलं. तर तुम्हाला ही पूजा कशी वाटली मला नक्कीच कमेंट करून सांगा. खूप सुंदर अशी पूजा आहे. आता माझी सेवा बाकी आहे, आता सेवा करायची आहे मला. म्हटलं आधी स्वामींना नैवेद्य अर्पण करते आणि संध्याकाळी मठात पण जायचं आहे स्वामींच्या. तर अशा प्रकारे पाणी वगैरे फिरून झालं आणि आता दर्शन घेते.
तर अशा प्रकारे मी स्वामींचा आज प्रगट दिन साजरा केला. स्वामींची सेवा करायची बाकी आहे अजून. नैवेद्य वगैरे सर्व दाखवून झालं. आताच्या 3:30 वाजले आहेत. सकाळपासून पूर्ण दिवस आज माझा स्वामी सेवेतच गेला. फुलं आण, हे आण, हार आण, मार्केटमध्ये जाऊन फुलं आणलेत. पूर्ण दिवस म्हणजे आत्ता वाजले 3:30. तर आज तसा पण उपवास आहे, जेवण संध्याकाळीच करणार आहे. आणि आता नैवेद्य वगैरे स्वामींना दाखवून झाला. तर तुम्हाला आजची स्वामींची सेवा कशी वाटली नक्कीच मला कमेंट करून सांगा. आणि अशा प्रकारे स्वामी महाराजांचा मी प्रगट दिन साजरा केला. आणि खूप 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 म्हणजे खूप माझी मी या दिवसाची वाट बघत होती की स्वामी म्हणजे स्वामींचं कितीही केलं तरीही कमीच आहे. आणि खूप आनंदानं प्रत्येक स्वामी भक्त खूप आनंदानं सेवा करत असते आणि स्वामी सदैव आपल्या पाठीशी उभे असतात आणि त्याचं आपल्याला चांगलंच फळ देत असतात. आणि आपण मनापासून स्वामींचं नामस्मरण केलं, सेवा केली, ते कधीच वाया जात नाही. ते कुठल्या ना कुठल्या रूपामध्ये आपल्यापर्यंत येतेच येते. स्वामी म्हणतात, भिऊ नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. आणि ते खरोखरच पाठीशी असतात आपल्या. प्रत्येक संकटामध्ये आपल्याला साथ देतात. कुठलंही संकट येऊ द्या, खूप मोठं संकट असलं आपल्यावरती आणि आपण खूप घाबरतो, एवढं मोठं संकटातून मी कशी बाहेर पडणार. पण तुम्ही जेव्हा स्वामींचं नामस्मरण करता ना आणि तेव्हा वाटतं की अरे हे संकट तर काहीच नव्हतं माझ्यासाठी. स्वामी तुमचं पूर्ण संकट तुम्हाला बाहेर काढतात त्या संकटातून. आणि नंतर आपल्याला ते संकट एकदम शून्य वाटतं की हे संकट तर काहीच नव्हतं. फक्त तो संकटाचा एकच दिवस आपल्याला वाटतं की अरे बापरे खूप मोठं संकट आहे. पण नाही, स्वामी आपल्या सदैव पाठीशी असतात. मनापासून कितीही संकट येऊ द्या, स्वामींचं मनापासून नामस्मरण करा. आणि अशा प्रकारे मी स्वामी समर्थ यांचा प्रगट दिन साजरा केला. सेवा आता अजून बाकी आहे. पहिले मी पुरुष सूक्त पठण करते, नंतर स्त्री सूक्त पठण करते. एक एक वेळाच करते. तसं तर 16 वेळा करायचं आहे, पण खूप वेळ लागतो. तर 16 वेळा तुम्हाला नाही जमलं तर तुम्ही एक एक वेळासुद्धा पठण करू शकता. आणि 11 माळी श्री स्वामी समर्थ आणि 11 वेळा तारक मंत्र. तर अशी सेवा माझी बाकी आहे करायची. तर सेवा करते मी आता. 3:30 वाजले. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच मला कमेंट करून सांगा. चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर अवश्य करा. तर मग भेटूया नवीन व्हिडिओसोबत, नवीन माहितीसोबत. स्वामी तुमच्या सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो हीच मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.